आचार विहित कर्म नित्य शुद्ध प्रकृती उत्तम. विचारहीन यत्कर्म तदनर्थाय जायते. आचारयुक्त कर्मच शुद्ध मानले जाते. विचारहीन कर्म हे अनर्थाला कारणीभूत ठरते. मराठी ओवी. आचार विचारे जीवन उजळे, त्याविन कर्मे फुकाची फळे. चतुर सज्जनांची करावी संगत, तेथेच सापडे सद्गती निश्चित. जेथे आचार विचार नाहीत तेथे कर्म जरी मोठे दिसले तरी त्याला मूल्य राहत नाहीत. कर्माला दिशा देणारा दीप म्हणजे सदाचार. म्हणून ज्ञानी विवेक ज्ञानी विवेकी चतुर संत पुरुष यांच्या सहवासात राहणे हीच खरी संपत्ती आहे. बंधूंनो, माणूस आयुष्यभर कर्म करतो, पण त्या कर्माला दिशा देणारी दोन पंख असतात, आचार आणि विचार. हे पंख नसतील तर कर्माची होडी दिशाहीन होते. कथा स्वरूप. एकदा एका गावात दोन मित्र होते. एक प्रामाणिक सदाचारी एक प्रामाणिक व सदाचारी, दुसरा चतुर पण कपटी. दोघांनीही मंदिर बांधा बांधायचे ठरवले. कपटी मित्राने मोठ्या दिखाव्यासाठी मंदिर बांधले, पण पैसे लोकांची फसवणूक करून जमा केले. सदाचारी मित्राने हळूहळू प्रामाणिक श्रमातून छोटे मंदिर बांधलं. काळ गेल्यावर लोक कुठं गेले? कपटीचं मंदिर फाटलं, भग्न झालं, कारण त्याचा पाया पापावर उभारलेला होता. सदाचारीचा मंदिर अजून टिकून होते, कारण त्याचा पाया आचार विचारावर उभा होता. आचाराची गरज. आचार म्हणजेच वर्तनातील शुद्धता. आचाराविना ज्ञान म्हणजे फुकटाचा भार. विचाराची भूमिका. विचार जसा आचरण. मनपुरते कर्म करावे. मन निर्मळ असेल तर कर्मही पवित्र होते. संतांचा उपदेश. संत तुकाराम महाराज म्हणतात, आचार पवित्र ध्यान हे श्रेष्ठ, तेथेच मोक्ष ठाई निशंक. संत नामदेवांनी प्रामाणिकतेला देव मानला.
एखादा माणूस गंगेत स्नान करतो, पण बाहेर आल्यावर पाप पुन्हा उचलतो, तर स्नानाचा उपयोग नाही. तसंच आचार विचार नसेल तर मोठी मोठी कर्म जरी केली तरी ती निष्फळ होय. बंधूंनो, कर्म आवश्यक आहे, पण आचार विचारांनी ते पवित्र होते. सदाचाराविना कर्म म्हणजे दिशाहीन होडी. म्हणून संत सांगतात, सज्जनांचा शोध घ्या, त्यांचा सहवास ठेवा, कारण तेथेच खरी उन्नती आहे. वाईट स्त्री आचरण दूषित आहे, ती पुरुषाला अधपतनाकडे नेते. व्यसन व्यसन दारू, गांजा, अफू, तंबाखू शरीराची शक्ती नष्ट करतात, बुद्धीचा नाश करतात. दारू घर उद्ध्वस्त करणारी, मानहानी करणारी पापाची मुळं. जुगारी मित्र पैसे, मान सन्मान, कुटुंब यांचं नुकसान करणारे, हे सारे मिळून जिवंतपणीच नरक निर्माण करतात.
दुःशास्ति व्यसनामध्यं जुवारी च सुहृद यदि यतेषा संगती पुंसा नरकायैव कारणम्.
वाईट स्त्री, व्यसन, मद्य आणि जुगारी मित्र यांचा संग नरकास कारण ठरतो. माणसाचं आयुष्य दोन गोष्टीवर टिकलेले आहे. संगत, आपण कोणाच्या सहवासात राहतो. आचार, आपण काय वर्तन करतो. वाईट संगत अधपतन होते.
सज्जन मना निर्मळ झरा, प्रेम अनुकंपेचा अखंड धारा. स्वार्थ नसता सेवा करावी, परहितासाठी जीवा मरावी. सज्जन बोलती गोड गोड शब्द, कडवटपणाला करती सद्भाव. वाईटाचा संग टाळूनी जाता, चांगुलपणाचा दीप पेटविता.
सज्जनाचा सहवास सुखकारी, त्यांच्या छायेत दुःख ही भारी हरपले सारी. जगण्याला नवा अर्थ मिळे, त्यांच्या वचनात ज्ञान उमटले. सज्जन नसे श्रीमंतीत मापले, त्यांच्या गुणांनी वैभव झळाळे. ज्यांनी अंतरी धरले सत्य, त्याच्या चरणी लाभे मोक्ष निश्चित.